हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते सकाळचे 9:30, 10 वाजले होते. इथं आदोडीचं अभ्यंग स्नान चालू आहे. त्याआधी सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या, दीपावलीच्या भरभरून खूप खूप शुभेच्छा. ही लक्ष्मीपूजन तुम्हाला सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच आज लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना असेल, स्वामींच्या चरणी प्रार्थना असेल. सगळ्यांना शुभ दीपावली परत एकदा. इथं आदुडीचं अभ्यंग स्नान चालू होतं. त्याला ह्यातलं काहीही करून घ्यायचं नव्हतं. तो जस्ट उठून पळत होता, मला ह्यातलं काहीच करायचं नाही, चल नको आहे मला हे, नको आहे, नको आहे. तो काय करते, मालिश नावाचा प्रकार तर आम्हाला आवडायचाच बंद झालेला आहे. तरी पण मी त्याला जबरदस्ती बसून पाटावरती काय म्हणतात मालिश करत होते. तो मालिश करून घेतच नाही ॲक्च्युअलमध्ये, करायला लागला की तो उठून पळतोय, नको आहे मला आता. सो मालिश करायचं तर आम्ही बंदच केले, पण आज काय म्हणतात दिवाळी असल्यामुळे त्याला मी आज जबरदस्ती मालिश केलं होतं. कारण मालिश केल्याशिवाय, तेल लावल्याशिवाय आपलं अभ्यंग स्नान पूर्ण कसं होणार? त्याच्यासाठी म्हणलं छान आदोडीला छान मस्त तेल लावून आज मालिश करूया. कसा बसलेला काय माहीत नाही. मुळात त्याला आम्ही TV लावून दिली होती समोर, म्हणून तो इतका शांत बसला होता, नाही तर एवढा शांत तो बसला नसता, पळून जातो. त्याला नको असते यातलं काही म्हणजे काहीच. सो बदाम तेल आम्ही छान मस्त मालिश करत होतो आदोडीची. पहिला काय म्हणतात, पहिल्याचे दिवस खरंच खूप वेगळे होते. सण सूद म्हणले की असं सगळीकडे गजगज गजगज असायचे. आता असं काहीच राहिलेलं नाही. असं वाटतच नाही की आज लक्ष्मीपूजन आहे किंवा आज दिवाळी आहे, असं अजिबात म्हणजे अजिबात असं वाटेना झालेलं आहे. पहिला पूर्वी कसं असायचं, मस्त छान सकाळपासून असं दिवाळी म्हटलं की खूप लगबग असायची, गजगज असायची सगळीकडे, सगळ्यांच्या दारात कंदील, लाईट वगैरे लावलेलं असायचं. आता लावलं तर लावतात. तेलाने छान मालिश केल्यानंतरनं आम्ही उटणं लावणार आहे आता. <laughs> सगळेजण म्हणत होते आदराज एवढा शांत कसा काय बसलेला आहे, त्याला नको असते, सगळ्यांना माहिती आहे मालिश नावाचा प्रकार अजिबात त्याला आवडत नाही, तरी पण तो एवढा शांत कसं काय बसलेला. इथं TV लावून दिलेली म्हणून तो एवढा खुश होता, नाहीतर अजिबात म्हणजे अजिबात काय म्हणतात तो बसत नाही शांत, त्याला नकोच असते मालिश नावाचा प्रकार तेवढा अजिबात नको आहे त्याला. <laughs> आता जस्ट फिरायला गेलेला आहे आवरून, तो नसल्यामुळं मग काहीतरी व्हॉइस ओव्हर वगैरे देता येतं. तो असला की अजिबात असलं काहीच करता येत नाही. मी मोबाईल हातात घेतलं म्हणजे की त्याचं एकच असतं की मला दे, मला बघायचं आहे, मला दे, तू काही बघू नकोस, दे मला हातात. सो म्हणलं जाऊ दे. मुळात त्याला मी उठणं लावणार नव्हते, त्याचे पप्पा म्हणत होते की त्याला उठणं लावू नको, कारण त्याची स्किन खूप सेन्सिटिव्ह झालेली आहे आणि काय म्हणतात कोरडी पडलेली आहे त्याची स्किन. त्याच्यामुळे त्याचे पप्पा म्हणत होते लावू नको त्याला उठणं, पण मी म्हटलं असले अच्छा दिवस एकच दिवस लावते, म्हणलं उद्या परत लावत नाही. त्याच्यासाठी खास त्याच्या पप्पांनी काय म्हणतात आठवेना मला आता. त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी मागवले ते ऑनलाईन शॅम्पू आणि लोशन मागवलेलं आहे. जो कोणत्या कंपनीचा आहे तेही मला आठवेना झालं आहे आता. असं मेमरी लॉसचा प्रॉब्लेम कधी कधी होतो मला मध्येच, मला काहीच आठवत नाही की कुठला आहे ते. असो, पण ते मागवलेलं आहे फ्लिपकार्टवरूनच त्यांनी मागवलेलं होतं. मी त्याचं नाव तुम्हाला नक्की सांगेन. रिझल्ट त्याचा भौतिक खूप छानच आलेला आहे. आद्राची स्किन एकदम ड्राय पडली होती. आता अजून थंडी नाही काही नाही तोपर्यंत त्याची स्किन एकदम ड्राय पडली होती. पण त्याच्यासाठी मागवल्यानंतर दोनच दिवसात त्याचा इफेक्ट दिसून आलेला आहे. आद्राची स्किन एकदम छान मऊ लुसलुशीत झालेली आहे, छान वाटत आहे. एकदम ड्राय स्किन झाली होती. साबण पण आम्ही बंद केलेला आहे त्याला. साबणामुळे त्याला भरपूर त्रास झाला होता, त्याच्यामुळे साबण पण बंद केलेला आहे. सो सेटाफिल, तुम्हाला नाव विसरले होते मी, आत्ता आठवलेलं आहे. सेटाफिलचं त्याला बॉडी वॉश आणि शॅम्पू लोशन असं मागवलेला आहे त्याच्या पप्पाने. प्रोडक्ट महाग आहे पण रिझल्ट चांगला आहे असं म्हणावं लागेल. सो साबण आता मी बंद केलेला आहे. थंडीत शक्यतो त्याला साबण वापरायचा नकोच असं म्हणाले ते, म्हणून ते मागवलेलं आहे. इथं TV लावून दिलेली आहे म्हणून छान मालिश करून घेत आहे. अदुडी अदुडी, सगळेजण मला म्हणत असतील आदुडीला बघून ह्या पोराला काही खायला देते की नाही, पण आदुडीची काय म्हणतात, आदुडी किती जरी खायला दिला आणि किती जरी काही जरी केलं तरी आदुडी आमचा तिथल्या तिथंच आहे. त्यानंतर छान मस्त कपडे वगैरे घातली. हे दागिने वगैरे त्याचे आहेत ते मी त्याला कधीच घालत नाही, कारण तो बाहेर सारखं जात असतो. कोणी काढून घेतलं कुठे पडलं, एकदा एका गोष्टीचं आम्हाला हे झालेलं आहे. त्यानंतर मी त्याला हे पूर्ण सगळं घालायचं बंद केलं होतं. खूप भारी पडलं होतं. आद्र्याच्या बारशानंतरनंच ते काय झालं होतं, त्यानंतर मी त्याला कधीच घातलं नव्हतं. आत्ता पण गेला आहे तो, तर पण मला भीती वाटायला लागलेली आहे. त्याच्या मनगट्या गळ्यात थोडंसं, आणि आद्र्याच्या काकांनी त्याला हे नवीन वाळे केलेले आहेत. त्याच्या आधीचे आहेत ते वेगळे आहेत, पण आता हे नवीन वाळे त्याच्या काकांनी केलेले आहेत. आद्रेला ॲडव्हान्स बड्डे गिफ्ट किंवा दिवाळी गिफ्ट भेटले असं म्हणाल तरी चालेल. लास्ट टाईम ते म्हणले मी बड्डेला त्याला काहीच घेतलं नव्हतं, सो म्हटलं आता ह्यावेळी मी त्याला घेतो, म्हणून छान मस्त त्याला वाळे घेतलेले आहेत. छान छान वाळे घालून बसलेला आहे, छान तयार झालेलं आहे अदुडी माझी. छान मस्त तयार केल्यानंतरनं काय म्हणतात जराशी दृष्ट काढणार आहे, कारण असं म्हणतात की आईवडिलांची दृष्ट जास्त लागते मुलांना, आईची तर लय लागते, कारण आईला किती छान आठवलं की आपल्या बाळाला, बाळ आपलं किती छान दिसते असं म्हणतात. आणि त्यानंतर मग आईचीच दृष्ट लागते, म्हणून मग काय म्हणतात आदराचे हे झाल्यानंतर छान दृष्ट काढते मी.
काल आम्ही फक्त घालून बघितले होते, त्यानंतर ना त्याचे फासे वगैरे आवळले नव्हते. आता छान मस्त जरा घालायचं आहे थोड्या वेळ, म्हणून म्हणलं जरा छान फासे वगैरे आवळूया त्याचे. नाहीतर त्याला मुळातच मी त्याला आता घालणार नव्हते हे, कारण त्याला स्किनला पायाजवळच बरोबर काहीतरी उठलेलं आहे, त्याच्यावरची क्रीम त्याला आता लावायची चालू आहे, त्याच्यामुळे त्याला ते घातले नव्हते. डॉक्टरांनी ते घालू नका म्हणून सांगितलेलं, पण असं नाही म्हणलं आजच्या दिवस एका दिवसाने काहीच फरक पडणार नाही, उद्या लगेच आपण काढून ठेवू, आजच्या दिवस असू दे. त्यानंतर ना छान माझ्या बाळाचं मी औक्षण केलेलं आहे आदुडीचं. त्याला भीती वाटायला लागली त्या जाळाची, कारण एकदा काय झालं होतं, मंदिराजवळ बाबा कापूर जाळत होते आणि त्याच्यात त्याने हात घातला, त्या कापूर जाळतात त्याच्यात. तेव्हापासून तो काय म्हणतात ह्या गोष्टीला घाबरायला लागला, त्याच्याजवळ जात नाही तो. ज्योत म्हणा किंवा फटाकडे म्हणा, दिवा म्हणा, त्याच्याजवळ जात नाही तो, घाबरून नको नको म्हणते. छान मस्त औक्षण केलेलं आहे त्याला. हे बघा, तो बघून पळत होता, हे नको आहे मला, <laughs> जातो मी उठून. त्याला असं वाटत होतं की मला काहीतरी करायला लागले ही, म्हणून तो पळून गेला होता ओवाळताना. नको नको होतं त्याला, पण त्याला जबरदस्ती मी परत बसवलं की तुला काय करत नाही बस म्हणून, काय होत नाही. या गोष्टीची पण भीती त्याला आता मोडायला हवी, नाही कारण एकदा मनात भीती बसली की मग त्या गोष्टीची मनात भीतीच बसेल आणि परत तो कधीच हातात घेणार नाही. सो काय होत नाही म्हणून ह्या गोष्टीची पण भीती काढायला पाहिजे. मस्त आदुडीचं अभ्यंग स्नान आणि छान मस्त औक्षण करून झालेलं आहे. उद्याचा रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल लक्ष्मीपूजनचा. तोपर्यंत बाय बाय.